असं आहे, काही गोष्टी ठाकरेंच्या कानातनं तोंडातनं ऐकल्या की महाराष्ट्राच्या कानाला बरं वाटतं. मी या भूमिकेवर ठाम होतो की औरंगजेबाची कबर ही महाराज शंभूराजे आणि ताराराणी यांच्या शौर्याची निशाणी आहे. महाराष्ट्राच्या म्हणजे स्वराज्यावर आक्रमण करणारा आलेला दिल्लीचा सुलतान हा त्याच्या घरी परत जाऊ शकला नाही. त्याचं थडगं आम्ही महाराष्ट्रात उभारलं, त्याला या मातीत गाडला, ती आमच्या शौर्याची निशाणी आहे. अफजल खान हा आमच्यातल्याच हिंदूंमधल्याच कृष्णा भास्कर कुलकर्ण्याला हाताशी धरला, नारो कुलकर्ण्याला हाताशी धरला आणि महाराजांवरती चाल करून आला. अतिशय गुप्त पद्धतीने महाराजांची हत्या करण्याचा विचार त्याचा होता. महाराजांनी तो पाडला आणि 7 फूट 6 इंच उंचीचा असलेल्या अफजल खानाला एक दोन एक मिनिटात महाराजांनी खाली झोपवला. त्याच्यानंतर महाराजांवर पहिला वार झाला आणि तो वार या कृष्णा भास्कर कुलकर्ण्याने केला. तेव्हा बाजूला त्यांच्या सिद्धी इब्राहिम होता. इतिहास येतो, तो इतिहास असा व्हॉट्सअपवर वाचून कधी होत नाही. इथे कधी काल राज ठाकरेंनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की इतिहासाची पुस्तकं वाचावी लागतात. कोणी व्हॉट्सअप फॉरवर्ड केला की इतिहास समजत नाही. अफजल खानाची जी कबर आहे ना, ती माझ्या महाराजांच्या हुशारीची, त्यांच्या गनिमी काव्याची आणि त्यांच्या युद्धनीतीची. त्यांना त्यांच्या आईने सांगितलेलं की अफजल खानाची लढाई माळरानावर रडू नकोस, अफजल खानाकडे मोठं सैन्य आहे, कदाचित आपण त्याच्यासमोर कमी पडू सैन्याच्या संख्येमध्ये. त्याच्यामुळे अत्यंत चालाखीनी त्यांनी अफजल खानाला तहासाठी किंवा जे काय असेल ते प्रतापगडावर बोलवलं आणि प्रतापगडावर ते समोरासमोर आले आणि त्यांनी अफजल खानाचा तिथे खतम करून टाकला अफजल खानाला. हे शौर्य, ही हुशारी, ही पुढची 1000, 2000, 3000 वर्ष जोपर्यंत जग आहे तोपर्यंत शिवाजी महाराजांचा जो शौर्य, या दोन कबरी कथन करत राहतील, या दोन कबरी कथन करत राहतील. तुम्हाला तेच पुसायचं आहे, तुम्हाला त्या कबरी उखडायच्या नाही आहेत. तुम्हाला शिवाजी महाराज पुसायचे, तुम्हाला संभाजीराजे खुपतात, तुम्हाला संभाजीराजे खुपतात. इथला एक वर्ग आहे ज्यांना संभाजीराजे खुपत असतात. आणि म्हणून मी म्हणतो की संभाजीराजेंबद्दल अचानक एवढं प्रेम आलेला जो एक वर्ग आहे, त्यांनी सावरकरांनी, गोळवळकरांनी आणि इतर साहित्यिकांनी जे संभाजी महाराजांबद्दल लिहून ठेवलं आहे ते आम्ही पुसून टाकू, ते साहित्य आम्ही महाराष्ट्रात येऊ देणार नाही, ते ते ह्याच्यापुढे महाराष्ट्राच्या साहित्यात नसेल, असं बोलण्याची हिंमत का नाही दाखवत?
संभाजी महाराजांना सर्वात जास्त बदनाम कोणी केलं? त्यांचा हिशोब आपण विचारणार आहोत की नाही? आणि बरं झालं राज ठाकरे बोलले, म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं काही गोष्ट ठाकरेंच्याच तोंडातनं बऱ्या वाटतात त्या. अरे मराठ्यांचा इतिहास आहे तो, आणि मराठा म्हणजे मराठा नाही, मराठा ही महाराष्ट्राची ओळख आहे. मराठाला मी जात मानतच नाही. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे जनगणमनामध्ये जेव्हा म्हटलं गेलं तेव्हा मराठा हा मराठी माणसाची ओळख होती. यशवंतराव चव्हाणांना विचारलं महाराष्ट्र स्थापन झाल्यावर हे राज्य कोणाचं असेल, मराठ्यांचं की मराठी माणसाचं? तेव्हा यशवंतराव चव्हाण म्हणाले की मराठी माणसाचं राज्य असेल. मराठी माणसाची ओळख म्हणजे मराठा, मराठा ही जात आता ठीक आहे. तेव्हा हा औरंगजेब आणि अफजल खानाचा इतिहास म्हणजे त्यांच्या कबरी तोडणं बिडणं हे सगळं शिवाजी महाराजांना छोटं करण्यासाठीचं कट कारस्थान होतं. आणि ज्यांना इतिहासच माहीत नाही, ज्यांना छावा बघून संभाजी महाराज समजले त्यांच्याबद्दल काय बोलायचं?